त्यांचं काय माहिती, हे बांधकाम केलं नाही, यांनी कारवाई केली नाही म्हणून त्यांचे फोटो लावले, दुसरं काय नाही.
साहेबांचे काही फोटो लावू नको.
नाही नाही, फोटो तर लावणार. त्यांना जर चुकीचं वाटत असेल त्यांनी माझ्यावरती दाखल करावा, बस, दुसरं काय नाही.
गुन्हा दाखल फोटो काढा रे. याचा फोटो काढला, गुन्हा दाखल करू माझं काय. किती वाजता
मी म्हणतो 5 वाजेपर्यंत.
फोटो काढ.
नाही नाही हो सर, बघा तुम्ही असं हात लावू नका, चुकीचं करताय सर, चुकीचं करताय तुम्ही. नाही नाही हो, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
Kolekar, काढू दे, काढू दे, काढू दे.
तुम्ही हात कसा लावला मला? नाही, हात कसा लावला तुम्ही? नाही, तुम्ही हात कसा लावला मला? तुम्ही हात कसा लावला मला? तुम्ही हात कसा लावला मला? तुम्ही हात कसा लावला?
हा, लावला. अरे.
सर, चुकीचं करताय.
हात नको लावा, तुम्ही.
ठीक आहे. नाही, मला सोडा, मला सोडा, मला सोडा. मी काय करत ते माझ्या पद्धतीने करतो. माझ्या पद्धतीने करतो.
पकड, पकड रे. ए, त्याला पकड, पकड, त्याला पकड, पकड रे. होतो, त्याला पकड. पकड, त्याला पकड. पकड, त्याला पकड. पकड, काढ रे.
मला मी पत्रकार आहे, मला घ्या, मला घ्यायचं तर मला काय सारथी महाराष्ट्र वसई प्रतिनिधी आहे, घ्यायचं घ्या.
अरे मारेन ना आता मी हे करेन. माझ्या पद्धतीने.